महाराष्ट्र राज्यामधील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक चे संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक व विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनींनो, महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रात विनाअनुदान नंतर अंशतः विनाअनुदान आता या विभागानं सुरू आहे. बरेच वर्ष झाली, काही टप्पे दिलेत आणि उर्वरित टप्प्यासाठी ऑक्टोबरमध्ये चोवीसला जी आर झाला, पण त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे महाराष्ट्रातील साठ ते सत्तर हजार शिक्षक बांधव हे अर्ध पगारावर काम करीत आहेत आणि यांना पगार मिळणे गरजेचे आहेच. यासाठी आझाद मैदानला आंदोलन सुरू आहे आणि या बांधवांनी तेथे कार्य करणारे जे लोक आहेत, त्या समन्वय संघातले जे काही शिक्षक बंधू आहेत, यांनी आवाहन केलं आहे की आठ आणि नऊ जुलैला सर्व शाळा कॉलेज बंद ही योग्य आहे, याला आपला पाठिंबा आहे. यासाठी आपण एक व्हिडिओ केलेला आहे. पण सर्व बांधवांना तेव्हाही मी आवाहन केलं होतं, आताही आवाहन करतो की आपण कोणतंही निमित्त प्रवेश प्रक्रिया शिकवण्याचं काम दोन दिवस विद्यार्थी बांधव आता मी म्हटलेलं आहे, हा भाग आपण पुढं कवर तुम्ही करू शकता. तर शिक्षक भगिनी एक प्रतिनिधी पाठवतो, बाकी आम्ही थांबतो असं न होता सर्वच्या सर्व एक दोन दिवसासाठी आपण सर्वांनी आझाद मैदान गाठलंच पाहिजे, कारण हा मुहूर्त योग्य आहे. येणाऱ्या काही महिन्यामध्ये नगरपालिका, जिल्हा परिषदा, काही ठिकाणी तालुका पंचायत इलेक्शन होणार आहेत आणि जेव्हा इलेक्शन पुढे येतात तेव्हा प्रश्न मिटवण्यासाठी आर्थिक स्वरूपातला सुपीकता तयार होत असते. तुम्हा सर्वांना जाणीव आहे की याच प्रश्नासंदर्भात जेव्हा इलेक्शन आले तेव्हा सकारात्मकता झाली आणि निर्णय झाले आणि म्हणून योग्यता आहे, योग्य सुपीकता तयार होते इलेक्शनच्या माध्यमानं. यामुळं सत्तर हजार बांधवांपैकी कमीत कमी तीस हजार फिफ्टी पर्सेंट तरी लोक आझाद मैदानला गेले पाहिजेत, म्हणजे गेले पाहिजेत. तेव्हाच या राजकर्त्यांना कोणी असलो ती संख्या, किती लोक ह्या प्रश्नावर एकत्रित आहेत हे पाहूनच न्याय दिला जातो. आणि म्हणून सर्वांना अतिशय हात जोडून कळकळीची विनंती आहे, कोणतंही निमित्त न देता आपण सर्वांनी आझाद मैदान मुंबई गाठावी आणि आपला प्रश्न आपल्याच ताकदीने सोडवून घ्यावा, ही कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.